ह्या सरकारचं एकंदरीत चाललेलं काय आहे की नुसत्या मोठी आकडेवारी दाखवायची, नुसते योजनांची आकडेवारी जाहीर करायची. सगळ्या माता भगिनींना विनंती आहे, इथं जमलेले पदाधिकारी जेवढे आहेत, तुम्ही घरी गेलं की एक महिन्याचा हिशोब काढा की फक्त महिलांना लागणाऱ्या घरातल्या जेवढ्या वस्तू आहेत त्याच्यावर किती GST भरताय, किती आकडा जातोय आणि 1500 रुपये आपल्याला घेणं योग्य आहे का? जसं शेतकऱ्यांना फसवलं, आता महिलांना फसवायचं काम चाललेलं आहे. शेतकऱ्यांना 6,000 रुपये दाखवले इकडं आणि 18,000 रुपये GSTतून माघारी घेतले. तुम्ही तर ऑनलाईन बसून सगळं मागवत असताय. महिला दररोज काही ना एक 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 शॉपिंग होतो ऑनलाईन, नवऱ्याला पण माहीत नसते काही शॉपिंग झालेलं. ते पार्सल घरी आल्यावर समजतं, मलाही तसंच समजतं घरी आल्यावर कुणाचं पार्सल आलं म्हणजे बघायचं, मग मुलींचं नाही तर बायकोचं आलेलं असतंय पार्सल. हे आकडेवारी काढून बघा, म्हणजे पूर्ण हे फसवणुकीचा धंदा आहे.